Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॉटेलमध्ये पत्नीचा गळा ओढणीने आवळून हत्या, पती जेरबंद. दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान शहरातील शनी मंदिरजवळील पंजाब नॅशनल बँक समोर असलेल्या हॉटेल सनी प्राईडमध्ये सौ सपना संजय मोरे वयवर्ष तेवीस या महिलेचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सौ सपना लक्ष्मण पाईकराव राहणार बोरगडी हिने आरोपी पती संजय प्रदीप मोरे वयवर्ष पंचवीस राहणार निंबी याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. सदर पती पत्नीमधील वाद विकोपाला गेला होता. प्रेमविवाह असल्यामुळे घरच्यांचाही याला विरोधच होता. अशातच हे दोघे सात जून रोजी दुपारी हॉटेल सनी प्राईड येथे दुपारी एक वाजताच्या दरम्यान आले. हे दोघे रूम नंबर एकशे आठमध्ये थांबले होते. सायंकाळी सात वाजता सात वाजताच्या दरम्यान हॉटेल सनी प्राईडचे संचालक प्रशिक देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता रूममधून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने हॉटेलच्या संचालकांनी शहर पोलीस स्टेशन येथे धाव घेतली आणि त्यांनी शहर पोलिसांना वरील घटना विशद केली. तातडीने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर आपल्या सर्व पथकासह घटनास्थळी दाखल झालेत. तेव्हा हे हत्या प्रकरण उघडकीस आले. मृतक सौ सपना संजय मोरे वयवर्ष तेवीस हिचा ओढणीने गळा आवळून खून केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. मृतक सपना ही विवस्त्र अवस्थेत आढळून आली. मृतक सपना हिचा पती संजय प्रदीप मोरे हा हॉटेलमधून फरार झाला होता. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळ गाठून त्या ठिकाणी ठाण मांडले होते. तर पोलिसांचे दुसरे पथक निर्माण करून सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांच्या मार्गदर्शनात आरोपी शोध कामी पाठवण्यात आले होते. तर पोलिसांच्या पथकाने आरोपीचा कसून शोध घेतला असता निंबीच्या परिसरात दबा धरून बसलेल्या आरोपी पती संजय प्रदीप मोरे याला जेरबंद करण्यात पोलिसांनी यश मिळवले. आरोपी पतीचे शहर पोलिसांमार्फत कसून चौकशी करण्यात येत आहे. मात्र या घटनेने पुसद शहरासह तालुका हादरला आहे. या संदर्भात मृतक विवाहितेचे वडील लक्ष्मण पाईकराव राहणार बोरगडी यांच्या फिर्यादीनुसार शहर पोलीस ठाण्यात आरोपी पती संजय प्रदीप मोरे यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक तीनशे एकोणऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस कॉन्स्टेबल उंचेकर, गोपनीय विभागाचे नितेश भालेराव, डीबीचे पोलीस कर्मचारी अधिकारी Shuddhodan Bhagat, police constable Dinesh Salunke, police constable Ashish Rathod यांच्यासह senior police constable Ramesh Rathod या सर्वांनी कामगिरी पार पाडली.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.